हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. Students अतिशय महत्त्वाचे असतात आम्हा टीचर्ससाठी. अशाच काही स्टुडंटनी आज आणि आत्ता ताबडतोब हा व्हिडिओ अपलोड करायला सांगितलं आणि Question tag आम्हाला समजावून सांगा, आम्हाला आत्ता आमची उद्याला एक एक्झाम आहे आणि त्यासाठी आम्हाला इन डिटेलमध्ये हा Question tag एकदा समजावून सांगा, असा अशी विद्यार्थ्यांची काही डिमांड होती. त्यामुळे ताबडतोब आत्ता मी हा व्हिडिओ बनवण्यासाठी घेतला आणि असं वाटलं की आपण विद्यार्थ्यांना तर समजावून सांगणारच आहोत, तर त्याचसोबत तशाच टाईपचा एक व्हिडिओज बनवावा. चला तर स्टुडंट्स, आज आपण पाहणार आहोत Question tag कशा पद्धतीनं बनवायचा आहे. सो हा व्हिडिओ तुमच्यासाठी पण खूप हेल्पफुल ठरणार आहे. Question tag करत असताना आता what is mean by question tag पासून सर्व सर्व Question tagचे जे रूल्स आहेत ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे आणि त्याचे विथ एक्झाम्पल्स मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. बीट छोटंसं वाटत असेल तरी पण मार्कांच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं आहे. लेटर रायटिंग यासाठी सुद्धा आणि संपूर्ण रायटिंग स्किलमध्ये सुद्धा तुम्हाला हा Question tag खूप इम्पॉर्टंट असतो. चला तर बघूया काय आहेत याची रूल्स. सो सी स्टुडंट, बघा, पहिला महत्त्वाचा ह्याचा रूल असा असतो की कुठलंही जर वाक्य होकारार्थी असेल तर त्याचा Question tag हा नकारार्थी करावा लागतो. नकारार्थी करावा लागतो म्हणजे काय, तर निगेटिव्ह घ्यावं लागतं. निगेटिव्ह म्हणजे नो, not यासारखे शब्द घेऊन आपल्याला हे उत्तर करावं लागतं. आता ह्याच्या अगोदर पाहूया की Question tag म्हणजे काय. तर क्वेश्चन म्हणजे क्वेश्चन, प्रश्न हे समजू शकतं तुम्हाला, आणि टॅग, टॅग म्हणजे लघु, लहान. सो लहान प्रश्न आपल्याला बनवायचा असतो. तर तुम्हाला पहिला रूल समजला असेल की होकारार्थी वाक्य असेल तर Question tag करत असताना तो नकारार्थी केला पाहिजे. नकार हा नेहमी संक्षिप्त लिहावा, म्हणजे तो शॉर्टमध्ये लिहायचा आहे. जसं की समजा नॉट शब्द असेल, हा नॉट, तर तुम्ही असा नॉट नाही लिहायचा आहे, तर तुम्हाला हा यन असं अपोस्ट्रॉफीचं चिन्ह द्यायचं आहे आणि त्यानंतर हा असा शॉर्ट फॉर्म लिहायचा असतो. म्हणजे मग डोंट असेल तर इथं डू आणि या एन टी अपोस्ट्रॉफी येईल, म्हणजे हा डोंट तयार होईल. ओके, अशा पद्धतीनं जसं की हा डोंट होईल तयार. सो हा डोंट अशा पद्धतीनं लिहायचा आहे, असं आपल्याला लिहायचं नाही आहे. हाच नॉट आपण या पद्धतीनं, म्हणजेच आपण शॉर्ट फॉर्म या पद्धतीनं लिहिणार असतो. आता निगेटिव्ह या उलट जर असेल की निगेटिव्ह वाक्य असेल तर Question tag होकारार्थी करायचा आहे. म्हणजे जर वाक्यामध्ये नकार दिलेला असेल तर तुम्हाला नकार काढून टाकायचा आहे क्वेश्चन बनवत असताना.
आता सपोज काही वाक्यात वाक्याची सुरुवातीला सब्जेक्ट जो आहे तर तो नाऊन आलेला असेल तर तुम्हाला Question tag करत असताना सर्वनाम घ्यावं लागतं, म्हणजे प्रोनाऊन वापरावं लागतं. कसं ते एक्झाम्पल्समध्ये अजून जास्त चांगलं समजेल. समजा आज्ञार्थी वाक्य असेल तर आज्ञार्थी वाक्याचा question tag will you किंवा वोंट you करत असतात. सो तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण घेऊ शकता. हे सर्व रूल्स तुम्हाला छानपैकी इथे लिहिलेले आहेत. सो will you किंवा वोंट you. आता तुम्ही म्हणाल मग will you घ्यायचं का वोंट you घ्यायचं, तर वाक्य जर आज्ञार्थी असेल तर दोन्हीही आन्सर तुमचे करेक्टच असतात, तेव्हा तिथे निगेटिव्ह पॉझिटिव्ह पाहायची गरज नसते. त्यानंतर सपोज काही वाक्यांमध्ये हेल्पिंग व्हर्ब नसेल, हेल्पिंग व्हर्ब नसेल तर त्यावेळेस आपल्याला टू डूचं हेल्पिंग व्हर्ब वापरायचं आहे. कसं ते तुम्हाला मी एक्झाम्पलसहित समजावून सांगेल. त्यानंतर बघा, जर लेट्सचं वाक्य असेल म्हणजे वाक्याची सुरुवात लेट्स म्हणजे लेट अपोस्ट्रॉफी एस असे असेल तर Question tag हा नेहमी शाल we करायचा असतो. काही वेळेस काय होतं की वाक्याच्या सुरुवातीला देअर हा शब्द येतो. मग आता देअरने सुरुवात असेल तर सर्वनाम कोणतं घ्यावं हा प्रश्न पडतो. तर जर देअर आलेला असेल तर प्रोनाऊन म्हणून सुद्धा आपल्याला देअर हाच शब्द घ्यावा लागतो, हे लक्षात असू द्या. त्यानंतर स्टुडंट्स आपण नेक्स्ट रूल पाहणार आहोत. जर वाक्याची सुरुवात आय ॲमने असेल तर आय ॲमच्या वाक्याचा Question tag नेहमी आरंट I असा करावा. ओके, सो ॲमंट I असं न घेता आरंट I असा Question tag करावा लागतो. त्याच्या उलट जर I am नॉटचं वाक्य असेल तर Question tag am I करावा लागतो. खूप वेळेस काय होतं की वाक्यामध्ये समबडी, एनीबडी, एव्हरीबडी यासारखे शब्द येतात. जर हे शब्द आले तर प्रोनाऊन कोणतं घ्यायचं, तर लक्षात असू द्या समबडी, एव्हरीबडी यासारखे बडी असणारे शब्द जर आले तर सर्वनाम घ्यावं लागतं दे. कसं ते पाहूया. आणखी या उलट पहा, वाक्यात काही वेळेस समथिंग, एनिथिंग यासारखे थिंग असणारे शब्द येतात. तर थिंग असणारे शब्द जर आले तर सर्वनाम म्हणून घ्यायचं असतं it. Okay, so हे आहेत काही महत्त्वाचे रूल्स. आता आपण ॲक्च्युअल पाहूया कमी वेळेमध्ये की आपल्याला हे सर्व रूल्स वापरून Question tag आपल्याला कशा पद्धतीने याचं उत्तर लिहिता येतं. सी here, आता सपोज एक एक्झाम्पल आहे बघा, Gopal is a bright student. आता याच्यामध्ये अशाच प्रकारे तुम्हाला क्वेश्चन दिलेला असेल, एक सेंटेन्स दिलेला असेल आणि याच्यावर तुम्हाला क्वेश्चन असा असतो की add Question tag असं तुम्हाला ब्रॅकेटमध्ये दिलेलं असतं. सो आता add Question tag म्हणल्यावर काय करायचं, तर सुरुवातीला पहा तुम्हाला दिसेल इथे मी ॲज it is वाक्य लिहिलेलं आहे, Gopal is a bright student. Okay, त्यानंतर द्यायचा आहे कॉमा. कॉमा दिल्याच्या नंतर ॲक्च्युअल उत्तर आहे आपलं इथून, ठीक आहे, इथून उत्तर आहे. मग ते कसं केलं आपण, आधी वाक्यात पाहायचं हेल्पिंग व्हर्ब आहे का, इथे हेल्पिंग व्हर्ब आहे इज. आता इथे ॲक्च्युअल तो मेन व्हर्ब म्हणून ॲक्ट होतो, परंतु एकच वर्ब आहे, ॲक्शन वर्ब नाही आहे इथे. सो is हा इथे वर्ब आहे, तर is verb जर असेल वाक्यात तर तोच घ्यायचा आहे. आणि वाक्य बघा हे पॉझिटिव्ह आहे, Gopal is a bright student, होकारार्थी वाक्य आहे, म्हणून आपल्याला Question tag नकारार्थी करावा लागतो. सो इजचं आपल्याला इजंट घ्यावं लागतं. Okay, isn't. आणि गोपालसाठी आपण सर्वनाम घेतलेलं आहे ही, इजंट ही. सिम्पल आहे ना, खूप सोपं असतं. ॲज it is sentence ठेवायचं आहे. वाक्यातला जे काही क्रियापद असेल पाहायचं आहे, हेल्पिंग वर्ब हा मेन वर्ब सारखा यूज असेल तरी पण आपण याला हेल्पिंगच म्हणतो. सो असा हेल्पिंग वर्ब असेल तर तो घ्यायचा आहे त्याच्या नकारासहित. ओके, होकारार्थी वाक्य आहे म्हणून नकार घेतलेला आहे आणि गोपालसाठी सर्वनाम घेतले ही. क्लिअर? नाव आता नेक्स्ट सेंटेन्स बघा. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर they can't draw well. Okay, can't, can आणि नॉट असं कांट शब्द आलेला आहे. म्हणजे आता इथे कांट आहे म्हणजे हे निगेटिव्ह सेंटेन्स आहे. जर सेंटेन्स निगेटिव्ह असेल तर तुमचं उत्तर हे पॉझिटिव्ह होणार आहे. बघा, पॉझिटिव्ह होणार आहे. इथलं कांट आहे ते हे एन टी काढून टाकलेलं आहे, म्हणजे नॉट काढून टाकावा लागतो. ओके, सो उलटं करायचं. इथं वाक्य होकारार्थी आहे तर आपण नकार घेतलेला आहे, म्हणजे इजचा आपण इजंट केलेला आहे. इथं कांट आहे तर कांटचा आपण फक्त कॅन घेणार आहोत, नॉट आपण काढून टाकणार आहोत. उलटं करायचं असतं आपल्याला, थोडंसं अपोजिट करायचं असतं. सो सी here, मग कॅन हा हेल्पिंग वर्ब आहे इथं मोडल ऑक्झिलरी. सो आपण कॅन घेतलेला आहे. हेल्पिंग वर्ब असेल तर तोच घ्यायचा आहे वाक्यातला तुम्हाला, नसेल तर काय करायचं आहे सांगते तुम्हाला. त्यापूर्वी हे पहा, आधी हेल्पिंग असेल तर ॲज it is ठेवलं आहे आपण, फक्त नकार काढलाय आणि वाक्यातलं प्रोनाऊन आहे पहा दे, ते घेतलंय आपण. ओके, सो प्रोनाऊन जर असेल तर ते तसंच ठेवायचं आहे, नाऊन असेल तर मात्र ह्या नाऊनचं प्रोनाऊन करून घ्यायचं आहे. पण इथे दे हा प्रोनाऊनच आहे, तो ॲज it is ठेवायचा आहे. इथे देचं देम वगैरे करायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेवटी तुम्हाला क्वेश्चन मार्क द्यावा लागतो. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल शेवटी मी क्वेश्चन मार्क दिलेला आहे. आता हे वाक्य बघा, he does not tell lies. He does not tell lies. आता इथे डज आणि नॉट आलेलं आहे. डज not tail lies म्हणजे हे निगेटिव्ह सेंटेन्स आहे. मग निगेटिव्ह सेंटेन्स असेल तर आपल्याला काय करायचं आहे, नॉट काढून टाकायचा आहे. ओके, सो राहिलं does. So does he, helping verb does घेतला आणि सब्जेक्ट आहे इथे ही, सो हीला आपण ही ठेवलेलं आहे. क्लिअर? नाव नेक्स्ट, आता आपण बघूया अजून काही वाक्य वेगवेगळ्या प्रकारची. सो आता इथे वाक्य बघा, John drinks too much.
John drinks too much. आता इथे तुम्हाला लक्षात येईल बघा, इथे ड्रिंक्स आलेलं आहे. इथे कुठलंही हेल्पिंग वर्ब नाही, ॲम is R नाही, वॉज वर नाही, can could नाही, मे माईट नाही, विल नाही, काहीच नाही. सो असं ज्यावेळेस वाक्य असेल की जिथं फक्त मेन वर्ब दिलेला असेल त्यावेळेस आपल्याला टू डूचं योग्य ते क्रियापद घ्यावं लागतं. ओके, टू डूचं मग ते आपण कसं घेणार तर टेन्सनुसार घ्यायचं आहे. वर्तमान काळ असेल तर डू किंवा डज घ्यावं लागेल आणि पास्ट टेन्स असेल तर आपल्याला घ्यावं लागेल did. Clear? Okay, so do does प्रेझेंटसाठी. आता इथं एस लागलेला आहे, एस लागलेला आहे. सो सिम्पल तुम्हाला माहिती आहे की एस लागलेला असेल तर आपल्याला ई एस घ्यावं लागतो. म्हणून इथं पहा मी घेतलेला आहे ई एस आणि हे वाक्य होकारार्थी आहे त्यामुळे याच्यासोबत नकार घेतला आहे. नकार नेहमी शॉर्टमध्ये घ्यायचा आहे त्यामुळे डझंट एन टी शॉर्ट लिहिलेलं आहे. आणि जॉन, जॉनसाठी आपण घेतो pronoun he. Okay, so doesn't he आणि सगळ्यात शेवटी क्वेश्चन मार्क. सिम्पल आहे ना, खूप सोपं असतं बघा. Okay okay so Bhagyashree get it, तुझं जास्त प्रॉब्लेम होता नाही का? सो बघा आता हे से नेक्स्ट सेंटेन्स बघा, I am not late. Okay, I am not late. आता ह्या वाक्यात बघा आय ॲमचं वाक्य आहे आणि वाक्यामध्ये नॉट आहे. सो आपला रूल काय सांगतो बघ, इकडे लक्ष ठेव. I am not च्या वाक्याचा Question tag कसा करायचा आहे? ॲम I, I am नॉटच्या वाक्याचा. सो हे वाक्य कोणतं आहे? हे वाक्य तेच आहे, I am नॉटचं वाक्य आहे. सो I am नॉटच्या वाक्याचा Question tag करायचा असतो am I. Simple, am I. तुमच्या आता असं लक्षात येईल स्टुडंट्स की हे जे सर्व तेरा रूल्स आहेत पहा इथे, so one two three four तुम्ही जर लक्ष दिलं याकडे तर हे थर्टीन रूल्स आहेत. ओके, सो तुम्ही याचा स्क्रीनशॉट पण घेऊ शकता, अगोदरचा पण मी दाखवला होता. सो हे थर्टीन रूल्स जर तुम्ही बाय हार्ट केलेत तर तुम्हाला एकही अडचण येणार नाही. फक्त याचा मेन फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे की पहिलं सेंटेन्स ॲज it is लिहायचं आहे, कॉमा द्यायचा आहे आणि ॲक्च्युअल तुमचा जो Question tag सुरू होतो तो कॉमाच्या नंतर होतो, आहे की नाही? सो खूप सोपं असतं हे, फक्त रूल्स बाय हार्ट असायलाच हवे. आता बघा हे वाक्य आहे लेटसचं. आता हा let us आहे. सो let असचं जर वाक्य असेल, हाच शॉर्ट फॉर्म रूलमध्ये आपण सांगितलं आहे ना, लेट्स असा लेट्स सांगितलेला आहे. सो let's असा जरी असेल आणि हा जरी असेल तरी अर्थ एकच आहे. या लेट्सचा अर्थ पण असतो let us. Okay, हा शॉर्ट फॉर्म आहे, हा लॉंग फॉर्म आहे, पण दोन्हीचा अर्थ एकच आहे. सो लेटसचं वाक्य जर असेल तर आपला रूल काय सांगतो, लेटसचं जर वाक्य असेल, बघा इथे हा रूल आहे, लेटसच्या वाक्याचा Question tag कसा करायचा आहे, शाल we, shall we करायचा आहे, संपलं. मग आपण इथे पाहतोय लेटसचं वाक्य आहे, लेट असच्या वाक्याचा Question tag शाल we करा, Question tag द्या, सॉरी क्वेश्चन मार्क द्या, संपलं. क्लिअर? पण Let मीचं वाक्य आहे हे. ओके, हे लेटसचं वाक्य नाही, क्लिअरली लक्षात घ्या आणि बघा let me आहे. Let me याचा अर्थ काय? हे वाक्य आज्ञार्थी आहे. ओके, हे पण आज्ञार्थी आहे, परंतु हे लेट असचं वाक्य आहे. लेट असचं वाक्य सोडून लेटने सुरुवात असेल आणि असच्या ऐवजी दुसरं कुठलंही प्रोनाऊन जर आलेलं असेल तर ते आज्ञार्थी वाक्य असतं. मग हे आज्ञार्थी वाक्याचा Question tag जो आहे, सो इथे आपला थोडंसं मिस्टेक झालेली आहे, will you घ्यावं लागेल. सो इथे Question tag will you किंवा वोंट you यायला हवाय. सो बाय मिस्टेक झालेला आहे. Okay, so let me handle it याचा Question tag तुम्हाला करावा लागतो will you किंवा वोंट you, कारण हे आज्ञार्थी वाक्य आहे. ओके, फक्त लेटस आलेलं असेल तरच शाल we असा Question tag होत असतो. नेक्स्ट पहा, this job is not suitable. आता this job, this job एवढं नाऊन आहे. आता यासाठी आपल्याला प्रोनाऊन बघा, आता नॉट आलेलं आहे त्यामुळे वाक्याचं उत्तर जे होईल ते तुमचं होकारार्थी होईल. त्यामुळे बघा इथं इज आहे, इथे इज घेतलेलं आहे, नॉट काढून टाकायचं आहे कारण निगेटिव्ह वाक्य पॉझिटिव्ह आन्सर करायचं आहे म्हणून. सो आता दिस जॉबच्या ऐवजी आपण प्रोनाऊन घेतलेला आहे it. So या गोष्टींकडे थोडंसं बारीक लक्ष द्यावं लागतं की नाऊन कोणतं आलं आहे आणि त्या नाऊनसाठी आपण योग्य ते सर्वनाम घेतलेलं आहे का, नाऊनसाठी आपण योग्य ते प्रॉपर प्रोनाऊन घेतलेलं आहे का, तरच तुमचा आन्सर करेक्ट येतो. नेक्स्ट बघा, there is no answer. आता हे देअरने सुरुवात आहे. तुम्हाला मी एक रूल सांगितला होता की जर वाक्याच्या सुरुवातीला देअर आला, बघा इथलं लास्ट एट नंबर there हा जर शब्द आला सर्वनाम म्हणून तर तो देअरच सर्वनाम म्हणून घ्यावा लागतो. सो म्हणून आन्सर बघा इथे isn't there. Clear, isn't there. बघा मी सर्व सर्व रूल्स तुम्हाला इथे सांगते आहे, अगदी एकन एक रूल्सचे वाक्य आपण इथे घेतलेले आहेत, जेणेकरून जी विद्यार्थ्यांची डिमांड होती आजच्या व्हिडिओसाठी की सर्व रूल्स सांगा मॅडम, लवकर सांगा, आत्ताच्या आत्ता आम्हाला ते हवे आहेत, एक वेळेस रिवाईज करायचं आहे उद्याच्या एक्झामसाठी. सो आपण हे रिवाईज करत आहोत. आता इथे बघा, Nidhi sings well. Okay, Nidhi sings well. आता ह्याच्यामध्ये कुठेच तुम्हाला हेल्पिंग वर्ब दिसणार नाही, पण सिंग्ज आहे म्हणजे एस लागलेला आहे, सिम्पल प्रेझेंट आहे. मग तुम्हाला मी रूल सांगितला आत्ताच, बघा डूचं रूप वापरावं लागतं जर समजा मेन व्हर्ब असेल, फक्त मेन व्हर्ब, हेल्पिंग वर्ब कोणताच नाही. मग आता इथे एस लागल्यामुळे आपल्याला घ्यावं लागेल डझंट आणि निधीसाठी घेणार आपण pronoun she. Okay, doesn't she and question mark. Now next and most important one. Okay, असे जर वाक्य आले तर अगदी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारे विद्यार्थीसुद्धा गोंधळतात, त्यांचा बराचसा अभ्यास असतो पण तरी ते गोंधळतात. सो तुम्ही नका गोंधळून जाऊ. बडी, बडी शब्द असणारे शब्द असले की आपल्याला प्रोनाऊन घ्यावं लागतं पहा दे. ओके, Yes, and again here is a mistake. See here, आपण बघूया, करेक्ट करूया. Everybody help them. पहा, अशा मिस्टेक होतात पण नाही का. सो तुम्हाला मी ते दाखवते आहे की कशा पद्धतीच्या मिस्टेक्स या होत असतात, पण आपण त्या करायच्या नाहीत. जसं बघा इथे काय लिहिलेलं आहे, everybody helped them, is it लिहिलेलं आहे. आता इथे ॲक्च्युअल is येणारच नाही ना, इज तर वाक्यात नाहीच आहे, मग इज येईल का? सो नाही येणार आहे. क्लिअर? सो हे रॉंग आन्सर आहे. आता इथे ई डी लागलेला आहे, त्यामुळे याचा आन्सर करताना आपल्याला घ्यावं लागणार आहे did. Okay, did. आणि पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे त्यामुळे आपल्याला निगेशन घ्यावं लागेल, म्हणून मी घेते आन्सरमध्ये डिडंट, ज्याला आपण डिंट म्हणतो. क्लिअर? सो डिंट का घेतलं? कारण ईडी लागलेला आहे त्यामुळे डीड घेतलंय, होकारार्थी वाक्य आहे म्हणून मी शॉर्टमध्ये नकार घेतलाय. आता एव्हरीबडीसाठी आपल्याला घ्यायचं आहे सर्वनाम दे. ओके, सो आपण इथे रूल पाहिला होता, समबडी, एनीबडी यासारखे शब्द असतील तर त्याऐवजी आपल्याला सर्वनाम घ्यायचे दे. क्लिअर? सो मग इथे मला काय घ्यावं लागेल? डिंट दे. जसं इथं लिहिताना मिस्टेक आहे पहा, अशाच पद्धतीची मिस्टेक जी आहे ती विद्यार्थ्यांची होत असते. सो होप की ज्यांनी हा खास व्हिडिओ मला डिमांड्सवर सांगितला होता करायला, तर ते लक्ष देतील की अशा मिस्टेक्स आपल्याला या अशा मिस्टेक आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत. नेक्स्ट आहे पहा, नथिंग is hard. इथे आणखी एकदा पहा कशा पद्धतीची मिस्टेक ही होत असते. क्लिअर? नथिंग is hard, गोंधळून जातात विद्यार्थी, पण नथिंग हा शब्द जो आहे तो निगेटिव्ह वर्ड आहे, त्यामुळे नथिंग शब्दात नॉटच शोधतात विद्यार्थी. काय बघतात? निगेटिव्ह असेल तर नॉट आहे का बघतात. सो तसं नाही, नुसतं नॉट नाही तर नथिंग हा पण शब्द निगेटिव्हच आहे, म्हणजे तुमचं सेंटेन्स हे निगेटिव्ह आहे तर तुमचं आन्सर हे पॉझिटिव्ह यायला पाहिजे. क्लिअर? इथं लिहिलेलं आहे इजंट it, पण हे इजंट येईल का इथे बेटा? नाही येणार आहे. सो इथे इजंट येत नाही का? कारण हे नथिंग निगेटिव्ह आहे. सो आन्सर यायला पाहिजे बघा, nothing is hard. Thing, thing शब्द आले, T H I N G thing की सर्वनाम घ्यायचे it. It सर्वनाम इथे घेतलेलं आहे. फक्त इथे मिस्टेक कोणती होती? इजंट घेतलेलं होतं आणि जनरली विद्यार्थी असं करतात. सो नथिंग निगेटिव्ह आहे, त्यामुळे इथे आन्सरमध्ये आपल्याला घ्यावं लागणार आहे is it आणि question mark. So right answer काय असणार आहे? Is it. Clear? So अशा मिस्टेक्स तुम्ही अजिबातच होऊ द्यायच्या नाही आहेत. क्लिअर? सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं आशा करते की ज्यांनी हा डिमांडवर व्हिडिओ सांगितला होता त्यांना समजला असेल, क्विकली करायचा होता, त्यामुळे नोटबुकमध्ये ज्या काही नोट्स होत्या लिहिलेल्या त्यानुसारच हा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास जरूर सांगा. अशा पद्धतीचा कुणा तू कुणाला पण व्हिडिओ जर डिमांडवर हवा असेल तर तुम्ही मला सांगू शकता. अशा कुठल्याही ज्या माझ्याकडच्या नोट्स आहेत त्यामधून मी ताबडतोब तुमच्यासाठी हजर असेल. सो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. Thank you so much for watching. Thank you.